रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवतीर्थ मिणचे लोकार्पण सोहळा उत्साहात. शिवस्मारक उभारणीतील अडथळे दूर करू, मंत्री शिवेंद्रराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्षातून स्वराज्य निर्माण केले. हा इतिहास पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणं ही आजची गरज आहे. यासाठी प्रत्येक गावात शिवस्मारक उभारलं गेलं पाहिजे, ज्यातून जनसामान्यांना सकारात्मक ऊर्जा मिळते. अशा स्मारक उभारणीसाठी शासकीय परवानगीतील अडथळ्यांवर मात करण्यासाठी शासन स्तरावर चर्चा करून मार्ग काढू, असं आश्वासन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलं आहे.
ते मिणचे तालुका हातकणंगले येथे पार पडलेल्या शिवतीर्थ स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यात बोलत होते. यावेळी त्यांनी प्रवीण यादव यांना छत्रपतींचा आशीर्वाद तुमच्या राजकीय वाटचालीला मिळाला आहे, तसेच आगामी निवडणुकीसाठी माझी मदत तुम्हाला असेल व शुभारंभाचा नारळ फोडण्यासाठीही मी उपस्थित राहीन, असं आश्वासन प्रवीण यादव यांना दिलं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी भूषवले. कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, आमदार डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार सुजित मिणचेकर तसेच कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने आदी मान्यवर उपस्थित होते. माजी अर्थ व शिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या संकल्पनेतून हे शिवतीर्थ साकारण्यात येणार आहे. जलाशयाच्या मध्यभागी उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते रिमोट कंट्रोलद्वारे करण्यात आले. तसेच हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांनी तर शिवतीर्थ कोनशिला अनावरण आमदार विनय कोरे यांच्या हस्ते झाले. प्रास्ताविक शिवाजीराव पवार यांनी केलं. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, आमदार अशोकराव माने, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमात शिवमूर्ती साकारणारे शाहीर राजू राऊत यांचा सत्कार मंत्री शिवेंद्रराजे यांच्या हस्ते करण्यात आला. शाहीर संजय जाधव यांनी पोवाडेचे सादरीकरण केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवतीर्थ स्मारक समितीचे अध्यक्ष अनिल जाधव, शिवाजीराव पवार, सरपंच सावित्री वाकसे, उपसरपंच अभिनंदन शिकरे, कार्यवाह धनाजी भोसले आणि समिती सदस्यांनी विशेष परिश्रम घेतलं. स्वागत शिवाजीराव पवार यांनी केलं. सूत्रसंचालन तानाजी पवार यांनी केले तर आभार माहेश्वरी गोखले यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.